दिनांक सव्वीस जूनपासून जनतेच्या सार्वजनिक समस्यांकरिता तेल्हारा तालुक्यातील रस्त्याच्या दुरावस्थेची समस्या मार्गी लावावी याकरिता आमरण उपोषणाकरिता बसलेले पत्रकार विशाल नांदोकार यांनी हाती घेतलेल्या तेल्हारा तालुक्यातील रस्त्याच्या कामांना तात्काळ सुरुवात व्हावी आणि गेल्या बऱ्याच वर्षापासून संथगतीने सुरू असलेले काम मार्गी लावावे, तसेच तेल्हारा तालुक्यातील दयनीय झालेल्या रस्त्यांची परिस्थिती सुधारली पाहिजे याकरिता विशाल नांदोकार आरंभिलेल्या आमरण उपोषणाला सलग चौथा दिवस असून कोणत्याही लोकप्रतिनिधींनी याची दखल घेतली नाही. चालू असलेल्या आमरण उपोषणाला तालुक्यातील जनतेचा प्रखर प्रतिसाद असून तालुक्यातील जनतेला भेडसावत असलेला मोठा आणि अत्यंत ज्वलंत प्रश्न म्हणजे तालुक्यातील रस्ते. हा प्रश्न लक्षात घेता अनेकांनी कित्येक आंदोलने केली, कितीतरी मोर्चे काढले, तरी मात्र संबंधित विभागाने प्रत्येक वेळी फक्त आश्वासनच दिलेले आहे. हे सगळे बघता तेल्हारा शहरातील त्रासलेल्या तरुण पत्रकाराला आमरण उपोषणाला बसावे लागले तरी मात्र निर्लज्ज असलेल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी एकदा सुद्धा येऊन उपोषणस्थळी भेट दिली नाही. तालुक्यातील हताश झालेल्या जनतेने आता एकच ठरवले आहे की आपल्यालाच काहीतरी करावे लागेल आणि असा निर्धार करण्यात आला, जेणेकरून नागरिकांना जाताना येताना त्रास होऊ नये याकरिता विशाल नांदोकर यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला नागरिकांकडून प्रचंड पाठिंबा मिळत आहे.
तरी तेल्हारा तालुक्याचा संपूर्ण पाठिंबा मिळत आहे. अ, संपूर्ण तेल्हारा तालुक्याचा पाठिंबा पाहता या निर्लज्ज झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे आपले सोंग घेऊन मिरवतात त्यांनी आता इथं यायला पाहिजे. मग काल माननीय सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी येऊन गेले, त्यांनी मला उपोषण सोडवण्याची विनंती केली, परंतु मी त्यांना विनंतीला मान दिला. परंतु मी त्यांना एकच म्हटलं, जोपर्यंत आमचे प्रतिनिधी इथं येत नाहीत, म्हणजे आमदार, खासदार आणि पालकमंत्री या तिघांच्या उपस्थितीतच मी त्यांचं पत्र स्वीकारेल, अन्यथा मी माझं उपोषण मागं घेणार नाही.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.